हाय एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर गाईज, उद्या आहे सप्ताह, तीन दि तीन दिवस सप्ताह आहेत आणि आज आम्ही रांगोळी काढायला घेतले. अर्धे तर रांगोळी काढलीच असेल, मी अजून घरीच आहे, मला तिकडे जायचं आहे. तर बघू कसं काय होतं, कशी रांगोळी काढले, कशी कशी नवीन डिझाईन आहेत. तर एंडपर्यंत नक्कीच कनेक्ट राहा. अजून पण ब्लॉग येतील. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती म्हणजे मांडव कसला मोठा घातले आणि सगळी खूप एक्सायटेड आहेत. तर चला आपण बघू पुढे काय काय होत. तर इथे काही चुना मलवतान. इथं मोठी रांगोळी होत आणि आमचा आमचा प्रोफेशनल नाना आणि नानी आहे. नाना हायकर माझ्या ब्लॉग मध्ये, हायकर माझ्या ब्लॉग मध्ये. हाय. तर काही जो आमचे मालांच्या आईचा मंदिर आहे आणि ही आमची मालांची आई. तर गाईज निंगुजी तर ती मोठी रांगोळी काढत होती, ते आमच्या नानांनी बघा इथं कसा विठ्ठल काढलाय, कसला भारी वाटतो. हाय आमची वहिनी. तर गाईज आम्ही विसरलो, आता इथे काहीतरी करा आम्ही तुम्हाला. <laughs>
आमची पेस्ट खप
तो आमचा आकाश दादा सायकल चालवताना छोटा पोऱ्या. तर आमची मावशी इथं दुसऱ्या पोऱ्याला शिवा देता वेलीस. <laughs> मी काय पाणी पाणी करायला लागलो. तर आमच्या काकाची पोर
एक खोक्याच्या मध्ये नाच नव्हतं टाकला इथे.
हे कोक्याच्या मधून कोका नव्हता टाकला.
हीच बालजी नव्हतं ते जाण दिदीला.
जा रे इकडे जा, आम्हीच घेतले आता.
तुम्ही कोकात को- कोक्याच्या आतमध्ये कोकात नव्हतं टाकला, हे बघ हिनी टाक- नव्हतं टाकला.
कोणी?
तर काही यांचा बघू शकता काय चालू आहे. तर बघा तुमचं काय चालू आहे इथं.
रांगोळी
रांगोळी रांगोळी रांगोळी.
काही उद्या या, आमची उद्यापासून सप्ताह चालू होणार आहे, तर तीन दिवस या.
आ, तीन दिवस किती दिवस सांग?
अ, तीन दिवस, उद्या, परवा आणि यारवा.
तारीख? तारीख रे बाबा तारीख.
आपण तेवढी तारीख आठवत नाही ठेवत.
अठ्ठावीस एकोणतीस तीस तीन तारखेपर्यंत तुम्ही हजर.
तर गाईज अठ्ठावीस एकोणतीस मालांच्या आईच्या मंदिराच्या इथे यावे. हा बघू शकता सीएनजी पंप.
सप्ताह बसलाच काय आमच्या.
सीएनजी पंप मुरबीगाव मुरबीगाव सेक.
आम्हाला तर गाईज आम्हाला माहिती नाहीये का व्हिडिओ कधी जाईल तुमच्या भाषेत, सर सप्ताह पण जा संपून जाणार.
नाही नाही, आम्ही लगेच एडिटिंग करून आपल्याला टाकून घेऊ.
तुला येतो का? तुला येतो का?
हा येत.
तुला येतो. तर बघू शकता एवढा काम झालेलं आहे तिथून ते तिथपर्यंत पुढं करत आहे गाईज. बघा काय करत तरी आमचे मित्र मंडळ लोक. तर गाईज हा बघा आमचा बाबा आणि बाबाचा मित्र. काय बोलताय बाबा आता उद्याच्या बद्दल?
उद्या आमचे हरिनाम सप्ताह आहेत, मुलाखत चालू आहे.
तर गाईज असं बघू शकता, असं इथं असं मंडप आहे आमचं, बघू शकता हा मंदिर आहे. हा काय बोलतोय उद्याच्या बद्दल?
सर्वांनी याचा आम्ही मंडप मस्त बनवून ठेवलेला आहे. हा उपास धरा, चार मटन मच्छी सोरा.
तर गाईज असे आमचे मंडप आहे, बघू शकता. गाईज बघा यांनी काय केलेलं आहे,
मी नाही मी नाही तनुनी तनुनी
ए, ही पेटला ना तो भराला.
तनुनी.
बघा बघा,
अरे बाई माझा कपला बघ,
हा बघा आणि हा बघा.
माझं बघ कसं आहे.
दिया मी तिथपर्यंत
बघू शकता आत्या यांना हा देतोय, आता दुसरा आणायला चालले.
मला बी आण.
काय चालू आता तिथं दिया तिथं काढतं ते टोप्यानं उभं राहून गौरी माकलो गायच मी.
तर गाईज बघू शकता याचं डोकं बिपं खूप हे झालेलं आहे. शेपचा आहे आणि इकडे पुढे एक आहे आणि त्याच्या पुढे एक आहे. हा बघा, हा दुसरा, हा तिसरा आणि ते पुढे आहेत थोडे.
गाईज आमचे बाबास इथं बघा झेंडा लावतान. कसला मोठा वाटतं गाईज बघा मंदिर, I mean Mandav. अजून त्या साईडला पण आहे. उद्या लय माणसं येतील तर उद्या पण बघू. नाना इथं विठ्ठल वाढतं तर तो सरप्राईज आहे, आपण आता उद्या बघू. ते इथं रांगोळी चालल्यान आपली काय बोलतात. हा तर गाईज आता डे टू आहे आणि आम्ही आता आलो मंदिरात. आम्हाला टाइमच नाही भेटला ब्लॉग करायला. आणि आमची दिया जी की हेमा मालिनी
कुत्रे तू आहे मग.
आणि आमची दुर्मम्मी आहे. तर बघा आम्ही रस्ता बंद नाही केला तर गाडीवाला ही सगळी रांगोळी आमची पुसली. तर आता सगळी जण आले आणि मी let आलो, उठलेलो लई लवकर पण लेट आलो. तर गाईज आता आम्ही आलो मंदिरात आलो नानांच्या आईचे, तिथं नानीच आहेत. गाईज बघा कशी सजवले, कसला भारी.
तर बघा गाईज, आता आमची ज्ञानेश्वरी वाचून झाली आणि मी पण वाचत होतो. गाईज बघा इथं टाळ ठेवल्यात आणि आता ज्ञानेश्वरी बी वाचून झाली.
काही नक्कीच तीन दिवस जेवायला यायचा.
<laughs> तीन दिवस जेवायला यायचा आणि मिनी पण ज्ञानेश्वरी वाचली, एवढा मन प्रसन्न झाला. आणि आता जेवायला घेतलंय महाप्रसाद म्हणून.
कुठे लावलाय
गाईज बघा काल आम्ही विठ्ठल अशी करायला घेतलेली रांगोळी, ती आज झाली बघा.
काही रोड चाका वाटोला केला, रोड चाका वाटोला केला.
हा हा ना गाईज, आवरे भारी भारी केलता, वाटो लागला रोजचा गाडेवाले.
चल आपण
तर गाईज नंतर हरिपाठ आहे.
गाईज सगळे आता जेवताना बघा. या फक्त दुपारचं जेवण आहे, आता संध्याकाळी पण जेवण होणार आहे बघा. ती ब्लॉगर वाढत व्हिडिओ. इथे ज्यांना खालती बसतात ना त्यांना बी खुर्च्या दिल्या बघा. इथं मूर्त्या फोटो ठेवल्या देवांचं दर्शन घ्या तुम्ही बी. गाईज या प्रकारे आपल्या मालांच्याला सजवले बघा. खूप छान असा शिंगार पण केलाय बघा. कधी पण येऊ शकता तुम्ही आमच्या मंदिरात, तर नक्कीच तिन्ही दिवस जेवायला. गाईज आमच्या मालांच्या आईचा डोला एक पडलेला, मी आलेलो पाया पडायला तर मला दिसला, मग मी जानूदीला सांगायला गेलो. आम्ही डोला शोधून काढला तर आता डोला नीट बसत नाही, मग आम्ही तो टिकला असताना तो घेतला.
तर बघा गाईज काय गाईज आम्ही घेतला सिंदूर.
गाईज डोला मी शोधला, आता मी लावला आणि जानूदीदी तो सुंदर भरत बघा करत
बाबो चल आमचा बाबा बघा इना धरून आहे.
गाईज तर सगळं हरिपाठ चालू आहे बघा. तर गाईज सुद्धा हरिपाठ चालू आहे. तुम्हाला बाहेरची दाखवतो. तुमची ब्लॉगर हरिपाठ करतो. गाईज कौशू आम्ही पण गेलेलो, आता आले.
कुठं जाऊ?
थांब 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 थांब. थांब थांब थांब. गाईज आता हरिपाठ झाला, तर इथं नाश्ता करतो. बिना चपलीशी आले आणि आता मी परत चाललो घरी.
तर गाईज मी आता आलो घरी आणि मी आता माल जपायला घेतो एकविराईजवळ. मग त्यानंतर आता कीर्तन आहे, सातला कीर्तन आहे, तर आता आपण सातला जाऊ. मग मस्त बघू अजून किती मज्जा होतं. असंच तीन दिवस व्लॉग येतील, बघत राहा आणि एंडपर्यंत नक्कीच कनेक्ट व्हा.
आपण घेत तर आपण माल घेतली आणि हे पण घेतलं खाली बसायला. तर जाऊ.
तर गाईज माल जपून बी झाली, तर आपण जाऊ हरिपाठला. म्हणजे आता कीर्तन येतं तिथं जाऊ. बघा गाईज, नाणी यांच्या इथं कसा श्री स्वामी समर्थांचा असा मंदिर केले.
आताच कीर्तन संपला ना की आता जेवायला बसलाय. तुम्ही बघू शकता सगळ्यांची गालन झाले.
तर गाईज कीर्तन बिर्तन झाला आणि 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 आता सगळी जेवली, मी पण जेवलो गाईज. माझा उपवास होता म्हणून. तरी बोलते जानू दीदी आधीच तू बारीक आहेस आणि एवढा उपवास करून अजून बारीक होशील. तर गाईज आम्हाला सवय उपवासाची, तर तू काय बोलशील? तर याच पोरी
माझा उद्या बर्थडे.
हो
येस.
तर हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स. तर आमची उद्या पालखी जाणार आहे, सगळे गावान फिरणार आहे. हिचा बर्थडे तिथंच कर.
तर त्याचा पण ब्लॉग, मग त्याचा पण ब्लॉग येईल.
हा गाईज, तर गाईज मला आता हरिपाठाचा कार्ड भेटला आहे, यामुळे मी आता जाणार आहे हरिपाठाला दररोज. ना बघा गाईज इथं वाटत <laughs> उद्यापासून शाले नाही सगळ्यांना भेटलं, हिला भेटलं.
नाही, नाही, आता उद्या बस. मीरा राजेश पाटील.
हा तुझं नाव नाही लिहिलं, तुला विसरली.
आम्हाला शाळेचा कार्ड भेटलं बघ.
तर बघा आमच्या आत्याचा ना आईचा नाव एक शाळेचं कार्ड भेटलं.
कोण आहे त्यान?
बघा आता शाळेचा कार्ड घातलाय आमच्या आत्याने.
त्या शाळेचा कार्ड.
ही आमच्या आत्या, तिने पण हाय.
हाय गाईस.
ही आमच्या आई, आईला भेटलाय, तिने हातान धरले.
बघते मी, थांबा.
दुर्मम्मी, दुर्मम्मीला पण भेटलाय. आमच्या मोठ्या आईचा आहे
गाईस, यो माझा आहे, यो माझा आहे, यो माझा आहे.
आणि ह्यो माझा आहे.
तन्वी दत्ता ठाकूर, यो माझा आहे. हा तिकडे त्यांची त्यांची आयडी कार्ड मिळली. आय आत्या, तुझा आयडी कार्ड मिळला तुला?
हाय, मला I D card भेटलेला आहे.
हा
आम्ही उद्या याच्यात फो- फोटो टाकणार आहेत आणि का उद्या तीन वाजता आमची इथून पालखी जाणार आहे.
हा हा इकडं बघा.
उद्या तीन वाजता मिरवणूक करणार आहोत आम्ही, करणार आहोत.
उद्या आम्ही तीन वाजता मिरवणूक करणार आहोत
तुम्ही जरूर या ना आमचे, तुम्ही जरूर या सप्तांचे
सप्ताना. हा
सप्ताहाला ल- जरूर या.
सप्तांसाठी या.
हा.
तर गाईज आता आम्ही चाललो घरी. नानी चला गाईज, आमचा बाबा आता रातभर राहणार आहे इथं.
कपडा बदलून येतो, कपडा
तर उद्या भेटू सातला सकाळचे. ए चल, तुझा काही काम नाही, चल.